मित्रांनो, तुम्ही 5 स्टार किंवा 7 स्टार हॉटेलमध्ये गेल्यास बिल कसे भराल? तुम्हाला वाटेल हा काय प्रश्न आहे, परंतु एका तरुणाने असे काही केले आहे की त्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. व्हिडिओ मुंबईतील आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका व्यक्तीने काहीतरी वेगळं करायचं ठरवलं. कंटेंट क्रिएटर सिद्धेश लोकरे यांनी अलीकडेच एका हाय एंड रेस्टॉरंटमध्ये जेवण केलं आणि या ठिकाणचं बिल भरण्यासाठी त्याने नोटांऐवजी नाण्यांचा वापर केला. त्याचा अनुभवने त्याने रेकॉर्ड करून सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. सिद्धेश हा निळ्या रंगाचा सूट घालतो. हॉटेलमध्ये तो प्रवेश करतो, मेनू पाहतो आणि फूड ऑर्डर करतो. तो पिझ्झा आणि मॉकटेल ऑर्डर करतो, पण जेवण झाल्यावर तो एक पिशवी काढतो आणि त्यातील नाणे मोजायला सुरुवात करतो. थोड्या वेळाने हॉटेलचे कर्मचारी येतात आणि मग सिद्धेश हे पैसे त्यांच्या हातात देतात. तर सिद्धेशचं असं म्हणणं आहे की तेथील लोक माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघत होती, परंतु तेथील हॉटेलमधल्या शेफला काही अडचण नव्हती. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगल्या प्रमाणात व्हायरल होत आहे.